Mamma,
yes बा,
मला ते खायचंय कपकेक.
कप केक खायचा आहे, बनवायचा का?
हा.
ठीक आहे, आपण राजूसाठी कप केक बनवूया. ये रोजच सर्वांची रिक्वेस्ट असते, ओजस्वी आज हे बनव, ओजस्वी आज तेच बनव. आज माझ्या मुलीने रिक्वेस्ट केली आहे, आज मम्मा मला कप केक बनवतात. चला आज आपण बघूया कप केकची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण आज बघून घेऊया. तर इथे लागणार आहे आपल्याला साखर, मिल्क पावडर, बारीक रवा घेतलेला आहे आपण इथे, चिरोटी रवा असं म्हणतात आपण त्याला, टुटी फ्रुटी घेतलेली आहे, दूध आणि दुधावरची साय घेतलेली आहे, बटर घेतलेला आहे आणि कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे आपण इथे, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडाही घेतलेला आहे आपण इथे. तर आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, चिरोटी रवा असं म्हणतात त्याला. हा बारीक रवा आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण रवा घेतलेला आहे आणि आता आपण साखर घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. थोडंसं गोड छान लागतो. साखर आपण इथे 1 वाटी घेतलेली आहे. त्यासोबत घेणार आहोत आपण इथे मिल्क पावडर, त्याने टेस्ट छान येते. मिल्क पावडर नंतर आपण घेणार आहोत इथे कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडरने टेस्ट छान येते, अगदी विकतच्या सारखा केक आपला तयार होतो. तर इथे घेतलेले आपण 1 वाटी 3 ते 4 चमचे कस्टर्ड पावडर. त्यासोबतच आपण घेणार आहोत इथे मेल्टेड बटर. हे मेल्टेड बटर मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल किंवा रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला शेअर करेल रेसिपी. आणि त्यासोबत आपण घेणार आहोत इथे दूध आणि दुधावरची साय. त्याने टेस्ट छान येते. दुधावरची सायने अगदी छान असा मऊसूत आपला केक बनवून तयार होतो, कुठे असा कोरडा कोरडा लागत नाही आणि छान होतं. तर मिल्क आणि दूध आणि दुधावरची साय आपण इथे घेतलेली आहे आणि आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. तर आता आपण हे सर्व छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. असं आपण मिक्सरला सर्व हे एकजीव करून घेऊयात.
तर आपण हे मिक्सरवरती छान बारीक करून घेतलेले आहे आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपल्याला असं कन्सिस्टन्सी पाहिजे आहे आणि आपण आता हे छान काढून घेऊया एका बाउलमध्ये. आपल्याला केक बनवण्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची पाहिजे आहे, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, अगदी अशा स्वरूपाचं आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे. तर आता आपण हे 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया, झाकण ठेवून देऊया याच्यावरती, म्हणजे हे छान मिक्स होणार आहे, सर्व छान मिक्स होणार आहे. तर आपण 10 मिनिटांसाठी आपण हे छान ठेवून घेऊयात. 10 ते 15 मिनिटे झालेले आहे. आपण इथे चेक करूया. तर आपलं बॅटर छान इथे फुललेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे कप केक बनवण्यासाठी. 10 ते 15 मिनिट आपण ठेवलेलं होतं, आता हे छान फ्लफी झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत टुटी फ्रुटी. तुम्हाला हवं असेल त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे पण टाकू शकता, पण मी फक्त टुटी फ्रुटी टाकलेली आहे. आणि मी हे कपकेक आज असे माझ्याकडे बाउल आहेत, तर आज मी कपकेक असे माझ्याकडे कप आहेत तर याच्यामध्ये बनवणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये वगैरे पण बनवू शकता. तर मी आज याचा वापर करून तुम्हाला केक दाखवणार आहे, कप केक. टुटी फ्रुटी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये आपण बनवणार आहोत आज. ओव्हनमध्ये न बनवता आपण कुकरमध्ये कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेले आहे बेकिंग पावडर, 1 चमचा घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण घेणार आहोत खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा. आणि याला ॲक्टिवेट करण्यासाठी आपण घेणार आहोत व्हिनेगर घेतलेला आहे मी इथे. अगदी हे ॲक्टिवेट करण्यापुरतं आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तो व्हिनेगर टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. एकसारख्या डायरेक्शनने आपण हे फिरवायचं आहे, उलट पालट न फिरवता अगदी असं गोल डायरेक्शननेच फिरवायचं आहे. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेऊया.
रंग बघा किती छान आलेला आहे. मिल्क पावडर आणि जी कस्टर्ड पावडर आपण टाकलेली आहे त्याच्याने रंग छान येतो आणि टेस्टही छान येते. तर असं कुकर मी ठेवलेलं आहे, कुकरमध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण अशी एक प्लेट ठेवणार आहोत. आणि आता आपण हे केकचं बॅटर याच्यामध्ये कप्समध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने टाकून घेऊयात आपण छान. तर नेहमी मुलांना कप केक बाहेरूनच का आणायचा, तर मी आज तुमच्यासाठी छान सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आणि तुमच्या मुलांना कप केक आवडतात का हे पण मला नक्की सांगा. असं आपण पूर्ण याच्यामध्ये बॅटर टाकून घेणार आहोत. एवढ्या याच्यामध्ये आपले हे 3 कप केक छान भरलेले आहेत. तर इथे बघू शकता आपण हे कपमध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे, बॅटर आपण टाकून घेतलेलं आहे. वरतून आपण थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेऊया. तर गॅस आपण इथे चालू केलेला आहे आणि आता आपण हे ठेवून घेऊयात कप छान व्यवस्थित. हे कुकर आपण पहिले 10 मिनिटासाठी प्री हीट करून घेतलेला होता. तर आता आपण हे छान मध्यभागी ठेवून घेऊयात. कुकरची शिट्टी काढायची आहे आणि आपण हे 15 ते 20 मिनिटासाठी छान बेक करून घेऊयात आपले कप केक. 15 मिनिट झालेले, आपण चेक करूया आपलं कप केक झाले आहेत का. वाव, बघू शकता तुम्ही आपले कप केक किती छान झालेले आहेत. अगदी छान असे हे बेक झालेले आहेत. कुकरमध्ये बनवलेले आहे तर हे अगदी छान असे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. कप केक आपण कुकरमधून काढून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान हे याला हाईट आलेली आहे, किती छान हे बेक झालेले आहेत. अगदी व्यवस्थित हे आपले बेक झालेले आहेत. आता आपण हे 5 ते 10 मिनिट थंड करून घेऊ आणि मग आपण याला डिमोल्ड करणार आहोत. तर बघू शकता आपले घरच्या घरी किती छान कप केक बनवून तयार झालेले आहेत. तुमच्याकडे जर असे ग्लास नसतील तर तुम्ही स्टीलचे ग्लास वगैरे पण यूज करू शकता. आपले कप केक बघा किती छान इथे बनवून तयार झालेले आहेत. 10 मिनिट झालेले आपण हे थंड करून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. असं साईडनी कट करून घ्यायचं.
हे बघा आपले कपकेक किती छान इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी सहज हा डिमोल्ड झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे तीनही कपकेक डिमोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली हे सर्व कपकेक निघत आहेत. आणि आता आपण याला कट करून घेऊयात. आपले कपकेक आपण आता इथे कट करून घेऊयात. अगदी इझिली हे कट होत आहेत आणि बघू शकता आतमध्ये किती छान हे झालेलं आहे. टुटी फ्रुटी किती छान हे केक आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आपण हे डिशमध्ये काढून घेऊया आणि लाडक्या लेकीला दाखवूयात कसे झाले आपले कपकेक. हे बघा किती छान आतपर्यंत याला जाळी छान आलेली आहे, रंगही छान आलेला आहे. तर असे छान छान कपकेक रेसिपीज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब फॉलो करून ठेवा आणि अशी छान छान कपकेक आता आपल्या मुलांना घरीच बनवून द्या. विकतचा केक आणून देण्यापेक्षा घरीच बनवा अशी छान छान कपकेक. खूप छान होत आहे, टेस्ट पण खूप छान झालेली आहे. बघा किती इझिली हे कट होत आहे आणि किती सॉफ्ट हे झालेलं आहे. कोणी म्हणणारही नाही आपण हे घरी बनवलेत. अगदी विकतच्या सारखे हे आपले कपकेक बनवून इथे तयार झालेले आहेत. अगदी 20 मिनिटात आपले हे कपकेक बनवून तयार झालेले आहेत. मुलीची रिक्वायरमेंट होती आज मम्मा कपकेक बनव, तर 20 मिनिटात आपण इथे कपकेक बनवलेले आहेत. अगदी छान हे झालेले आहे. अगदी मार्केट सारखे आपले हे कपकेक बनवून तयार झालेले आहेत. चला तर आज आपण लेकीला देऊया आणि बघूया तिच्याकडून ती काय म्हणते ते.
मम्माने ते छान छान बनवलं आहे.
छान बनवला आहे, आवडला तुला? हो, मग लाईक करायचं कसं? अरे वा.